सर जलजीवनची परिस्थिती हिंगोली जिल्ह्यात काय आहे हां जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हा परिषदेकडे एकूण सहाशे सोळा गाव होती सहाशे सोळा गावापैकी गावा जवळपास एकशे अठ्ठावन्न गावाची कामं आपण शंभर टक्के पूर्ण केलेली आहे दोनशे एकोणनव्वद गावांमध्ये आपण पाणी पुरवठा प्रत्यक्ष सुरू केलेला आहे आणि नंतर शहात्तर ते नव्याण्णव टक्क्यामध्ये एक एकशे एकोणतीस गाव आहेत नंतर एकावन्न ते पंच्याहत्तर टक्क्यामध्ये एकशे त्रेपन्न गाव आहेत आणि जे पंचवीस टक्क्याच्या खाली आहेत त्याची शंभर गाव आहेत आणि जवळपास पन्नास विहिरींचे सोर्सला पाणी कमी लागल्यामुळे किंवा सोर्स ड्राय झाल्यामुळे आपल्याला ते सुधारित करावं लाग लागत आहे सुधारित योजनांच्या आपण डी पी आरस तयार शासनाची मंजुरी आल्यानंतर तिथे सुद्धा आपण लवकरच काम सुरू करून कर, कर, चा, या सर्व योजना पूर्ण कर करण्याचा सर्व यंत्रणा मिळून प्रयत्न करू आणि डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत याच्यातल्या सर्वच गावांना पाणीपुरवठा सुरू होईल यासाठी आपण काम करू आणि त्या पद्धतीनं पाणीपुरवठा सुरू करण्याचा प्रयत्न करू कारण हिंगोली जिल्ह्यात जल जीवन अंतर्गत जी कामं होत आहेत या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक घराला नळानं पाणी देण्याचा जो संकल्प केलेला आहे एक महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी लाँच केली आहे पण या योजनेत नव्वद टक्के बोगस कामं झालेले माझ्या निदर्शनात आले दहा टक्के गावात फक्त पाणी चालू आहे बाकी सगळं बोगस विहिरीला जानेवारी फेब्रुवारी मध्ये त्यांनी पाणी असल्याचं प्रमाणपत्र जीएडी करून घेतलं पूर्ण बोगस आणि जीएसडीचे जे जीए अधिकारी हे कॉन्ट्रॅक्ट बेसचे अधिकारी जर प्रमाणपत्र देऊ लागले त्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीही नाही यावर पुढील काळात निश्चित रूपानं आता आम्ही त्यावर आवाज उठवणार आणि जे जे लोक बोगस काम करतात त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्या सातभारावर सुद्धा बोजा चढून त्यांना जेलमध्ये मी टाकणार निश्चित रूपात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका